संजय राऊत आले होते सांगोल्यात, ते म्हटले की बापूंना मी विधानसभेत येऊ देणार नाही, मुंबईत पाय ठेवू देणार नाही.
संजय राऊतालाच पाठवताना दिल्लीला माझ्या मतानं मी पाठवलं आहे. मला रोखायची ताकद नाही, कारण माझ्या मागं माझं मतदारांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. संजय राऊत हा फक्त बडबड करणारा आणि चाललेलं चांगलं जेवणाचं ताट लातानी इसकाटून देणारा माणूस आहे.
उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील असाही दावा आता संजय राऊत करतायत.
माझ्या माहितीनं उद्धव साहेब यापुढं मुख्यमंत्री होणार नाहीत. ते फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यभर भूमिकेत राहतील.
शिंदे शिवसेनेच्या किती जागा येतील? शिंदे शिवसेनेच्या तुमच्या पक्षाच्या किती जागा येतील?
70.
महाराष्ट्रात.
महाराष्ट्र.
पुन्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब होतील?
पुन्हा मुख्यमंत्री निश्चितपणाने शिंदेसाहेबांनाच वरिष्ठ सगळे संधी देतील आणि आमदारांचं पाठबळ त्यांनाच मिळेल. फडणवीस साहेब, अजितदादासुद्धा शिंदेसाहेबांना समर्थन देतील.
महाविकास आघाडीवाले म्हणते 180 पेक्षा जास्त जागा येणार आहेत त्यांच्या.
ते अजूनही लोकसभेच्या भ्रमात आहेत. लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे. त्याचा अंदाज फक्त पवार साहेबांना आहेत, पण इलेक्शन म्हणून पवारसाहेब काही बोलत नाहीत.
एकनाथ शिंदे कुठेतरी शरद पवारांवर या निवडणुकीत टीका केली नाही, शरद पवारांनी टीका केली नाही. निवडणुकीनंतर काय दोस्ताना दिसतोय?
हा दोस्तानाचा भाग नाही, परंतु शिंदेसाहेब असोत किंवा आम्ही सर्व आमदार माझ्यासहित आम्ही पवारसाहेबांना वंदनीय समजतो. हा एक वैचारिक लढा आहे, पण साहेबांविषयीचा आदर कायम आहे.